हाय, हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? मी पुष्पा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची व्हिडिओ तुम्हाला थंबनेलवरून लक्षात आलंच असेल की आजची व्हिडिओ कशाच्या रिलेटेड आहे. तर दोन तारखेपासून मार्गशीर्ष महिना चालू होतं आणि आपल्याला मार्गशीर्ष महिन्याची तयारी माझी देखील चालू आहे, तुमची देखील चालू असेल. तर त्यासाठी मुखवटा बघत होते आणि असंच घरी बोलता बोलता मामींशी बोलले की मुखवटे खूप सुंदर दिसतात, तर त्यांनी मला लगेच कुरिअर केलं. तर मला जसा हवा होता असा मुखवटा त्यांनी पाठवला आहे आणि त्यासोबत जे देवीची साडी देखील आलेली आहे. इतकी सुंदर साडी, म्हणजे आज सकाळी, म्हणजे मला काल रिसीव्ह झालंय माझं पार्सल, पण मी बिलकुल पण पॅकेजिंग खोललं नव्हतं. सकाळी म्हटलं आंघोळ करून व्यवस्थित आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे आज मंगळवारी एकादशी देखील आहे, म्हटलं चांगल्या मुहूर्तावरती आपण बघूया. तर आज सकाळी देवपूजा करून आंघोळ वगैरे करून सगळं आवरून झाल्यानंतर जेव्हा पॅकेज फोडलं तेव्हा इतकी आनंदी झाले आणि मला सुंदर असा मुखवटा भेटलेला आहे. म्हणजे जसा मला हवा होता तसा मुखवटा मला मिळालेला आहे. तर तो मी आता तुम्हाला दाखवते. I hope तुम्हाला पण आवडेल आणि आपण सगळे म्हणजे एवढे उत्सुक आहोत आता मार्गशीर्ष महिन्याचं सगळं देवीचं सगळं करण्यासाठी. तर तुम्हाला दाखवते मला कसा मुखवटा मिळालेला आहे. तर मी तुम्हाला जवळून देखील दाखवते हा मुखवटा कसा आहे. तर असा मला सुंदर असा महालक्ष्मीचा मुखवटा मिळालेला आहे. तर याच्यावरची पूर्ण कारागिरी तुम्हाला मी जवळून दाखवते, पण इतका सुंदर असा हा महालक्ष्मीचा मला मुखवटा मिळालेला आहे की म्हणजे हा मुखवटा बघून एवढी आता उत्सुकता वाढली आहे पूर्ण सगळी तयारी करायची. तर यासोबतच या मुखवट्याला मॅचिंग अशी साडी देखील त्यांनी मला पाठवली. तर इथे हैदराबादमध्ये मी ऑलरेडी साडी शोधतच साडी मी शोधत होते, पण अशी आपल्याकडे जशी काठापदराच्या वगैरे साड्या जशा भेटतात तशा इथे बिलकुल नाही आहेत. तर मी त्यांना मागितलं नव्हतं, तर त्यांनी मला पाठवलेलं आहे. तर इतकं सुंदर आलेलं आहे हे. त्यासोबतच जेव्हा त्या दुकानामध्ये गेल्या होत्या ना तेव्हा त्यांनी मला काही फोटोज पाठवले होते, त्यामधून मी हा जो मुखवटा आहे ना तो सिलेक्ट केला होता. तर ही साडी आणि मुखवटा मी तुम्हाला जवळून दाखवते. आणि त्याआधीच मी थोडीफार खरेदी इथे हैदराबादमध्ये केली होती, ती देखील दाखवते. आणि देवीचा हा जो मुखवटा आहे ना हा पूर्ण मोत्यांचं डिझाईन आहे, पूर्ण तुम्ही बघू शकता. तर माझ्याकडे मोत्यांचे खूप सारी ज्वेलरी आहे, तर ती देखील मी तुमच्यासोबत शेअर करते. तर पहिले मी तुम्हाला साडी दाखवते. तर ही अशी सुंदर साडी आलेली आहे.
तर हे बघा, हे इतकं सुंदर वाटतंय. तर ही जी साडी आहे ना, मिनिट, थोडंसं मागं, थोडंसं वरती, हां. तर ही जी साडी आहे ना त्याला हे असं स्टिच केलेलं आहे, ज्याच्यामुळे ह्या ज्या प्लेट्स आहेत ना त्या जशाच्या तशा राहतील. आणि हा जो काठ आहे ना हा खूप आवडला. तर यासोबतच आहे ना तिथे जे मुखवटे होते ज्याचे मला मामीनी फोटो पाठवले ते देखील मी तुमच्यासोबत शेअर करते. तर असा सुंदर असा मला मुखवटा देखील रिसीव्ह झालेला आहे. इतकी सुंदर दिसतीये ही, खूप छान सुंदर अशी सुंदर असा मुखवटा मला भेटलेला आहे महालक्ष्मीचा. तर याच्यावरती जर तुम्ही व्यवस्थित बघितलं तर आता मला माहिती नाही कॅमेऱ्यामध्ये कसं दिसतंय.
तर हे बघा,
नथ ही काढून घालण्यासारखी नथ आहे, ही अशी नथ. तर म्हणजे मी नथ बदलू शकते ह्याची अशी नथ. त्याच्यानंतर टिकली तुम्ही बघितलीत तर एवढं सुंदर आहे आणि त्यासोबत कुंकू पण आहे, म्हणजे आपल्याला इथे कुंकू लावायची गरज नाही आहे, कारण काय होतात मुखवटे खराब होतात कुंकू लावल्यावरती. तर आपण जे समोर महालक्ष्मीचं आपली जी मूर्ती असते किंवा फोटो असतो त्याच्यावरती हळदी कुंकू वाहू शकतो. आणि नंतर इथे तुम्हाला दाखवते पूर्ण मोत्याचं वर्क आहे. इथे हे सुंदर असं मोत्यांचं वर्क आहे, मध्ये इथे खडे देखील लावलेले आहेत. तर हा जो मुकुट आहे ना तो इतकं सुंदर कॉम्बिनेशनमध्ये बनवला आहे. हार देखील आहे, कानातले, इतकं सुंदर म्हणजे रूप आहे ना, एवढं छान दिसतंय. तर ही पद्मलक्ष्मी आहे पूर्ण मोत्यांच्या डिझाईनची. तर ह्यामधले जे फोटोज आहेत ना दुसरे ते मी तुम्हाला दाखवते. तर याच्यामध्ये मोत्यांची डिझाईन होती, खड्यांची डिझाईन होती. तर यामध्ये मला त्यानंतर आपली तुळजाभवानी माता होती, असे बरेच मुखवटे होते.
मुखवटे.
आणि जे मी मुखवटे बाकीचे बघितले ना ऑनलाईन शॉपमध्ये बघत होते मी, पण छोटे वाटले मला ते मुखवटे. तर हा जो मुखवटा आहे ना हा बघा माझ्या पूर्ण साईजला म्हणजे हातापासून एवढ्या साईजचा आहे आणि आपल्या पूर्ण नारळाला जेव्हा आपण लावू ना तेव्हा इतकं सुंदर रूप दिसेल हिचं. आणि ह्याच मुखवट्याला आहे ना तुम्हाला मी साडी लावून दाखवते, ही साडी कशी दिसेल दाखवते तुम्हाला की साडी कशी दिसेल. तर हे अशा पद्धतीने साडी दिसेल. तर हे बघा, हे इतकं सुंदर दिसतंय. वरती मी राणीच्या मुकुटावरती तिचा पदर देखील घेतलेला आहे, तर तो देखील इतका उठून सुंदर दिसतोय. त्यानंतर ही अशा पद्धतीने माझ्याकडे जी म्हणजे पूर्ण या मुखवट्याला मॅचिंग अशी ज्वेलरी माझ्याकडे आहे. तर हा जो पेंडंट दिसतोय तुम्हाला, हा जो पेंडंट आहे ना ह्याच्यावरती देखील तुम्ही बघितलेत तर मोती आहेत आणि खडे आहेत, म्हणजे पूर्ण या मुखवट्याला मॅच होतोय.
तर हे अशा पद्धतीने पूर्ण मोत्यांचं पेंडंटचं हार आहे.
आणि
त्यानंतर ही जी चिंचपेटी आहे ना, ही माझी लग्नातली चिंचपेटी आहे आणि ह्याचे म्हणजे आता किती वर्ष झाले माझ्या लग्नाला, भरपूर वर्ष झाले, तरी देखील याचे मोती जसे आहेत तसे. आणि ही देखील पूर्ण ह्या मुखवट्याला मॅच होते. तुम्हाला जर दिसत असेल, मी गळ्याजवळ झाले, एवढी सुंदर दिसतीये ही, अशी खूप सुंदर असं रूप येणार आहे. आणि माझ्याकडे नथ देखील आहे अशाच ह्याच्यामध्ये, ती देखील मी तुम्हाला दाखवते. तर आत्ता लेटेस्ट डिझाईनची जशी मुखवट्याला आलेली आहे ही तशी सुंदर अशी, तर ही अशी सुंदर मोराच्या डिझाईनची पण नथ माझ्याकडे आहे. त्यानंतर ही एक नथ आहे की ही पण आपल्याकडे म्हणजे अशी नवीन डिझाईनची जर तुम्ही बोललात तर. त्यानंतर ही एक आहे खूप वेगळी, सगळ्या नथ आहे ना ही, आणि सिल्वरमध्ये देखील आहे जी अजून मी कधी घातलेलीच नाही आहे. तर हे बघा इथे, तर हे बघा असं खूप सुंदर अशा सगळ्या नथ आहेत.
तर मुखवट्यांचे काही जे फोटोज आहेत माझ्याकडे ते मी इथे तुमच्यासोबत शेअर करते, तर तुम्हाला लक्षात येईलच इतके सुंदर मुखवटे, महालक्ष्मीचा, तुळजाभवानीचा, असे सगळे खूप सुंदर सुंदर मुकुट आणि त्यांचे मुखवटे होते. तर तुम्हाला काही डिटेल्स हवे असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. जर मला पूर्ण म्हणजे डिटेल्स भेटले आणि जर ते ऑनलाईन काही डिलिव्हरी देत असतील तर मी तुमच्यासोबत लगेचच पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेन. आणि माझा हा महालक्ष्मीचा मुखवटा तुम्हाला कसा वाटला हे देखील तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर मी जेव्हा पण काही मंदिरासाठी, देवासाठी काही नवीन घेते ना, तर त्याला मी हळदी कुंकू लावून व्यवस्थित पूजते. आणि अशी पण आज एकादशी होती तर त्यासोबतच हा जो मुखवटा आहे ना याला पूजायचं होतं, तर मी हळदी कुंकू वाहून, फुलं वाहून मु मुकुटाची आहे ना खूप सुंदर असं आगमन केलेलं आहे. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आहे मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.